Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे 8 वाजलेले आहे. माझी छान अशी आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आमचं घर 28th फ्लोअरवर आहे, 28व्या मजल्यावर मी राहते. तर इतकी छान थंडगार हवा मस्त सुटलेली असते, कारण सध्या समर आहे आणि प्रचंड उष्णता आहे इकडे. म्हणजे अक्षरशः असं वाटतं की कपडे नको नको वाटतात, परंतु सकाळच्या वेळेस बाल्कनीमध्ये खूप छान अशी थंडगार मस्त हवा लागते. आणि इथे मस्तपैकी माझ्या तुळशा देखील हवेमध्ये छान डोलत असतात, तर खूप छान वाटतं. तर चला, मस्त माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता मी देवपूजा करते आणि प्रशांतजी आंघोळ करताय, तोपर्यंत माझी देवपूजा चाल. प्रशांतजी आपल्या आरामशीर आंघोळ करता, गाणे ऐकत, यशोमती मैया से पूछे न बोले नंदलाला गाणं ऐकत ऐकत चालली त्यांची आंघोळ आता. तर मी देवपूजा करून घेते आणि मग देवपूजा झाली की त्यांना ब्रेकफास्ट देते आणि मग पुढे जे काय करेल मी ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. हवा बघा किती सुंदर आहे.
Good morning all. Sonali विसरून जाते, पण गुरुवारी मला ती अंडे दे, तिने बॉईल केले पण मी खाल्ले नाही. गुरुवारी खाऊ नये असं मी ऐकतो रोज रोज. आणि आता ऊन इतकं आहे, पण उन्हामध्ये सोनालीने मला व्हॅलेंटाईन डेला दिलेलं गिफ्ट आहे, ते मी वापरतोय सध्या. आणि आता सर्वांना खूप खूप या येणाऱ्या गुरुवारच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ऐका, एक ताई म्हटल्या की प्रशांत, दोघी तिघींनी तुमच्या लुकवर कमेंट केला आहे, बॉडीगार्ड सारखे दिसता प्रशांत दादा. तर आता अजून वाढू नका देऊ.
Thank you. नाही, वाढणार नाही, वाढणार नाही.
पोट बऱ्यापैकी वाढलंय, तर वाढू नका देऊ.
नाही, वाढणार नाही. आता मी मेंटेनवर आणले त्याला.
नाही, हां, मेंटेन ठेवा, खूप नका वाढवू असं.
एकदमच बेकार झालं होतं, एकदमच खाली गेलो होतो.
ठीक आहे, बाय बाय. कीज घ्या सगळ्या आठवणीने गाड्यांच्या वगैरे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे.
नाश्त्यासाठी मी काल बनवलेला रागी आटा आणि ड्रायफ्रूटचा एक लड्डू, त्याचबरोबर 5 काजू, 5 बदाम आणि 2 अंजीर घेतलेले आहे. लाडूमध्ये घीचा वापर खूप जास्त करण्यात आला आहे, तुपाचा, पण टेस्ट एवढी छान लागते त्या लाडूची. आणि इवन मी आणि प्रतीकने, म्हणजे आम्ही असं जनरल एक काउंट पण केलं तर एका लाडूमध्ये जवळजवळ 200 ते 250 कॅलरीज आहे. परंतु चला, आपण बाकी मग दिवसा आपण त्या बॅलन्स करू शकतो की जास्त पाणी प्यायचं, भरपूर भाजीपाला भाज्या खायच्या, सॅलड भरपूर खायचं, तेल घी जेवणामध्ये नहीच्या बरोबर त्याचा वापर करायचा, असं करून आपण ते बॅलन्स आऊट करू शकतो. तर चला, आता मी हा लाडू आणि हे ड्रायफ्रूट खाऊन घेते.
जसं की तुम्हाला माहितीच आहे आता माझं शेड्यूल की मी सकाळची सगळी कामं आवरूनच जाते. तर 10:30 वाजले ऑलमोस्ट आणि 10:30 वाजता इतकं प्रखर ऊन आहे, जणू काही म्हणजे बस 12 12:30 1ला कसं ऊन असतं, इतकं कडक ऊन आहे. मी निघाली जिमला, पोचायला 10 मिनटं, 1पर्यंत घरी येते मी. प्रतीकलाही जेवणाची काही घाई नसती आणि जेवण काय मी फास्ट बनवते, जबकी तिघांसाठी वेगवेगळं बनवायचं असतं तरी. पण काल लईच घाई झाली होती, आज थोडं लवकर येण्याचा प्रयत्न करेल. प्रतीक तर बोलला आहे तो आज लंचला Oats खाणार आहे, बघू. मग विजेताच जावं लागेल, दूधवाला फार लेट येतो माझा, 3ला आणि 4ला आणि 5ला आणि काय विचारूच नका. चला आता पोचते मी जिममध्ये. बघा इतकं ऊन होतं मला घरी जायला 1 वाजता ना, 1ला जाते मी घरी जिममधनं. इतकी बोगस सिस्टीम आहे ना, इतकी चिडली मी आता विजेता सुपर मार्केटमध्ये. काल काय झालं, काल मी काही वस्तू घेतल्या, म्हणजे एक दोनच भाजी घेतली आणि डायरेक्ट 450 बिल. मग मी म्हटलं, आणि पंपकिन सीड घेतले होते मी, आणि ते पण एकदम कमी क्वांटिटी, 50 ग्रॅम की 100 ग्रॅम असतील. मग मी बघितलं एवढं बिल का झालं, बघितलं तर 200 रुपयाचे ते पंपकिन सीडच होते, जे की ऑर्गॅनिक होते. आता ऑर्गॅनिक <laughs> एवढे महागाचं ऑर्गॅनिक खाऊन कुठं जायचं आहे. मग मी तिथले तिथे बोलली की हे कॅन्सल कर, ऑलरेडी बिल निघालं होतं. तो बोलला नाही कॅन्सल नाही होणार, एक्सचेंज होईल. म्हटलं ठीक आहे आपण उद्या घेऊ. आता आज मला काही नव्हतं घ्यायचं, तरी पण मी पुदिना आणि विरजन बदलायचं म्हणून एकदाही घेतलं थोडं, 50 रुपये झाले. ते म्हणतात ते मायनस नाही होणार, तुम्हाला ते 200 एक्सचेंज करायची आहे ना 200ची वस्तू, तर तुम्हाला 200 रुपयाच्या वस्तू घ्याव्या लागेल. त्यांना म्हटलं मला एक रिसीट करून द्या, 50च्या आज घेतल्या, 150च्या मी नंतर घेईल. नाही म्हणे सिस्टीम एक्सेप्ट नाही करत. इतकं माझं डोकं फिरवलं ना त्यांनी. प्रशांतजींच्या संगतीत राहून राहून मलाही डोकं लावायचं हे पडून गेलं आहे. मॅनेजरला बोलव, त्याच्याशी डिस्कस कर. फायनली काही नाही झालं, त्यांची सिस्टीमच एक्सेप्ट करत नाही. त्याच्यामुळे मी आता उद्या 200 रुपयाचे ॲपल घेऊन घेईल असं. चला, आज मी जिमला माझी बॉटल कॅरी करायला विसरली. ट्रेनरने सांगितलं की जिममध्ये बॉटल आहे एक, जिमची म्हणूनच जिमची, हां जिममध्ये ठेवलेली आहे ती. मॅम ती कोणी नाही वापरत, तुम्ही तिच्यात पाणी भरून पिऊ शकता. मी पिलं तिच्यात पाणी.
पण तरी घरी आल्या आल्या चेंज केलं, फेस वॉश केलं, जस्ट स्किन केअर नाही केलं आणि एवढा ग्लासभर पाणी पिली, जो की आहे 700 mlचा. आणि आता मला लंच बनवायचं आहे. चांगली गोष्ट आहे की प्रतीक आज फक्त Oats खाणार आहे लंचला. दुधामध्ये बनवून त्यात बरंच काय काय घालेल मी. प्रशांतजींना भाजी पोळी आणि माझं वेगळं सगळं बनवायचं आहे मला. तर चला आता फटाफट लंच बनवून घेते. दूधवाले भैया लेट येता म्हणून मी अर्धा लिटर गाईचं दूध घेऊन आले. म्हटलं त्यात कमी फॅट्स असतात प्रतीकला Oats बनवण्यासाठी. आणि मी यायच्या आधीच दूधवाले आमचं दूध देऊन गेले, 1 लिटर बफेलो मिल्क. कुकरमध्ये मसूरची डाळ लावली प्रशांतजींसाठी आणि इथे प्रशांतजींसाठी मस्त बनवलेली आहे मसूरची डाळ, जिला की मी मस्त पालक कट करून घातला, कोथिंबीर कट करून घातली, तुपाची फोडणी दिली. किती छान दिसते बघा आणि तेवढीच ती टेस्टी देखील लागणार आहे. प्रशांतजींना खूप आवडेल. ज्या पातेल्यामध्ये दूध तापवलं होतं ना अर्धा लिटर गाईचं, त्याच्यामध्येच मी 6 टेबलस्पून Oats घेतले, जे की खूप जास्त झाले, प्रतीकने नाही खाल्ले एवढे. एक स्कूप मी इथे प्रोटीन पावडर टाकली. प्रतीक बोलला की प्रोटीन पावडर मला Oatsमध्ये मिक्स करून दे आणि प्रोटीन पावडर फ्लेवर्ड आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये गोड काही ॲड करायची गरज नाही पडली. असंही करावं लागलं असतं तर मी जॅगरी म्हणजे गूळ किंवा मधच ॲड केलं असतं, परंतु प्रोटीन पावडर टाकल्यामुळे दुसरं काहीच ॲड करायची गरज नाही पडली. प्रोटीन पावडर गोड आहे म्हणून. तर एक स्कूप प्रोटीन पावडर मी त्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून दिली. खूप छान लागतात Oats. पर्सनली मलासुद्धा Oats खूप आवडतात. एक मैत्रीण बोलली, शॉर्ट्सला कमेंट केला आहे मैत्रिणीने की तू खूप थकल्यासारखी वाटते. माहीत नाही, आता उन्हाळा असल्यामुळे कदाचित तसं वाटलं असेल ताई तुम्हाला. इथे मी चिया सीड भिजवले होते रात्रीच, तर प्रशांतजींनी मी घेतले. हे प्रतीकला त्याच्या हिस्स्याचे जे ठेवले होते ते मी Oatsमध्ये टाकले आणि चिया सीड रात्रीच भिजून द्यायचे. ड्रायफ्रूट जे आमच्या सगळ्यांसाठी मी भिजवलेले असतात ते 5 काजू आणि 10 बदाम, ते पण मी अशी त्याच्या Oatsवर गार्निशिंग करते थोडक्यात त्याची. आणि हो, बऱ्याचदा मला वर्ड्स आठवत नाही, जसं की कालच्या पनीर टिक्क्याचं तुम्ही सांगितलं मॅरिनेशन, कोण बोललं बार्बेक्यू, तर thank you so much. हो, मला बऱ्याचदा वर्ड्स आठवत नाही की काय म्हणतात नेमकं. तर आता मी पोमोग्रेनेट मी ॲड करते, डाळिंबाचे दाणे, जे की खूप टेस्टी पण लागणार आहे आणि प्लस गार्निशिंग डाळिंबाची केल्यामुळे ते दिसायला बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय. त्यानंतर मी याच्यामध्ये माझ्याकडे आहे सनफ्लावर सीड, त्या सनफ्लावर सीड देखील ॲड करते. पंपकिन सीड मिसिंग आहे, त्या असत्या ते त्याही टाकल्या असत्या. त्यानंतर इथे माझ्याकडे किवी फ्रूट आहे, तुम्ही स्ट्रॉबेरी, ॲपल कुठलाही फ्रूट त्यात ॲड करू शकता. माझ्याकडे किवी होतं तर मी किवी ॲड केलं आणि मी छान अशी प्लेट मस्त ती बघा किती छान गार्निशिंग केली. आणि आता मला बघायचं आहे प्रतीकचं रिॲक्शन, जो की रिॲक्शन देण्याआधी मोबाईल घेऊन फोटो काढण्यातच बिझी असतो. असंच करता सगळे मुलं.
हा, म्हणून thank you.
किती डिलिशियस दिसतंय बघ ना ते.
येस.
वाव.
Because माझ्या आईने प्रेमाने बनवलंय माझ्यासाठी.
Good food, good mood. खाऊन सांग हं.
येस.
मी माझ्यासाठी paneer tikka, but not in proper way, पण लाईट पनीर टिक्का केलेला आहे. त्यानंतर इथे दाखवते तुम्हाला. इथे मी सोया चंक्स, त्यानंतर बीन्स, 2च मिनटं, टमॅटो, अनियन, पालक असे हे तिखट मीठ, spices, without ghee, without oil बनवलेली आहे सब्जी. गाईज, आता संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहे आणि मी चाललेली आहे सोसायटीच्या सलॉनमध्ये आयब्रोज बनवायला. बेबी हेअर बरेच ग्रो झाले त्याच्यासाठी. हॉलच्या दाराबाहेर उभी राहून प्रतीकची वाट बघते. कर्टन मी लावून घेतले. धुळीचं प्रमाण फारच वाढलं माझ्या घरात तिकडं होणाऱ्या कामाचं, कारण हा आलेला मुलगा स्लायडिंग ओपन करतो, लवकर लावत नाही. ए बाबा, त्याच्यावर बूट ठेवतो का?
नवीन शूज ना.
नवीन आहे, मग काय डोक्यावर घे. कुठे निघाले साहेब आता?
चाललो माझ्या फ्रेंडला भेटायला.
ह्या एका कामामध्ये हा खूप एक्सपर्ट आहे.
काय?
फ्रेंडला भेटायला. चल. बचाओ बचाओ बचाओ, लिफ्ट में ये इंसान मुझे मार रहा है, भगवान बचा ले.
येस.
शूट भी कर रहा है. गाईज, आज मी एवढी रिलॅक्स आहे ना, म्हणजे इतकी छान मी मसूरची डाळ बनवली प्रशांतजींना. एक चमच्याने खाऊन पण बघितली, खूप छान टेस्ट आहे. प्रशांतजींना लंचला आले ना, डिनरला आले, डिनरला येणार आहे. ते बोलले आमच्या इथे पार्टी कंपनीमध्ये, इफ्तार पार्टी काहीतरी म्हणतात, सॉरी मला नाही येत प्रोनाऊन्सिएशन, मला तो वर्ड माहीत नाही एक्झॅक्ट. प्रतीक गेला फ्रेंडकडे, आता तोही जेवणच येईल. तर मी असा विचार केला होता ॲक्च्युली की आता आपण जाऊ बुवा हां जिमला, परंतु माझे जसं की मी म्हटलं पाय दुखत आहे आणि आज मी सकाळी बऱ्यापैकी वर्कआउट केलं आहे, पण ट्रेडमिलही चालवलं 20 मिनटं, परंतु आता फक्त ॲब्रो करून निघून येते घरी असं.
Nice hairstyle. Thank you ma'am.
Raw भी रखनी.
Ji ma'am.
तिथं गेल्यानंतर मला वाटत होतं आयब्रोज, फोरहेड, अपर लिप तर केल्याच मी, पेडिक्युअर करावं असं वाटत होतं. नंतर पायांकडे बघितलं, <laughs> हवेने माझे केस बघा. पायांकडे बघितलं तर म्हटलं अरे काय गरज नाही, चांगले चुंगले आपले पाय, उगाचच का 600-700 रुपये द्यायचे, म्हणून काही नाही केलं. भांडे माझी वाट बघताय घरी, भांडे घासायचे, पारायण करायचंय. मंदिरामध्ये काहीतरी चालू आहे पूजा, मला आवाज आला. आता बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं गाईंना पोळी देऊ नको म्हणून मी नाही देत पोळी, आणि मग इकडं येणंही होत नाही. देवाच्या दर्शनापेक्षा मला असं गाईंना भेटण्याची घाई होऊन जाते की गाईंना भेटून घेऊ एकदा. नाही पोळी तर निदान त्यांचं दर्शन तरी करते. फुलवाल्या भैयांनाही निरोप द्यायचा आहे. चला, आणि मी गावाला गेले तसे माझे फुलं येणं बंद होतं. 2805. हॅलो, बिचाऱ्यांना असं वाटत असेल मी पोळी आणली आहे, पण मी पोळी नाही आणली आहे, सॉरी. वाचन चालू आहे कसलं तरी. आपण कसं पारायण वगैरे करतो, ग्रंथ वाचन. बऱ्याच महिला बसलेल्या आहे पुस्तक घेऊन, त्या पण वाचताय. चला, मी दर्शन केलं आणि निघाली आता घरी. आयब्रोज करून आल्यानंतर खूप सगळी भांडी मला घासायची होती, ती भांडी घासली. परंतु तेच नेहमीप्रमाणे भांडी घासण्याआधी चेहऱ्याला मसूरच्या डाळीचा फेस पॅक लावला मी. तांदळाचं पीठ, मसूरच्या डाळीचं पीठ आणि दही टाकून छान फेस पॅक लावला भांडे घासेपर्यंत. नंतर तो धुवून टाकला. आता मी काय करते, आता मी पारायण वाचून घेते.
पारायण वाचल्यानंतर प्रतीकला जेवायला दिलं. झोपण्याआधी मी कोबी, फ्लावर चिरून ठेवला. त्यानंतर प्रशांतजींनी आणलेले गाजर, बीटरूट धुवून घेतले. पुदिन्याची चटणी बनवली परत, कारण ती रोज खातात प्रशांतजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.